शेतात सोंगणीला आलेले जवळपास 15 ते 16 क्विंटल तुरीचे पीक शेतमालकाची परवानगी न घेता परस्पर हार्वेस्टरने काढून घेतल्याची घटना वैजापूर तालुक्यातील गोळवाडी शिवारातील गट क्रमांक 34 मध्ये शुक्रवारी उघडकीस आली. हे शेत पालखेड, तालुका वैजापूर येथील रहिवासी अनिल गोरखनाथ वाणी व त्यांचे भाऊ सुनील वाणी यांच्या मालकीचे आहे. चोरीस गेलेल्या तुरीची किंमत 70,000 रुपये असल्याचे अनिल वाणी यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून जगन्नाथ दत्तू मांजरे, वाल्मिकी जगन्नाथ मांजरे, सुवर्णा जगन्नाथ मांजरे व मंदाबाई जगन्नाथ मांजरे, सर्व राहणार गोळवाडी, तालुका वैजापूर यांच्या विरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पालखेड शिवारात अनिल वाणी व सुनील वाणी हे दोघे भाऊ कुटुंबियांसोबत राहतात. त्यांनी गोळवाडी शिवारात शेत गट क्रमांक 34 मधील 2 एकर शेती विकत घेतली असून मागील 6 महिन्यांपूर्वी त्यांनी या शेतात तुरीची लागवड केली होती. 8 जानेवारी रोजी शेतातील तुरीचे पीक सोंगण्याजोगे झाल्याचे वाणी यांनी पाहिले होते. मात्र शुक्रवारी अनिल वाणी हे वैजापूर येथून पालखेडला जात असताना त्यांना गोळवाडी शिवारातील तुरीचे पीक कोणीतरी परस्पर काढून घेतल्याचे आढळून आले. याबाबत त्यांनी तेथील शेतवस्तीवर राहणारे जगन्नाथ मांजरे व त्यांच्या घरातील लोकांना याबाबत विचारले असता तुरीचे पीक आम्ही काढले आहे, काय करायचे ते करा असे म्हणून मारण्यासाठी काठ्या व कुऱ्हाडी काढल्याचे तक्रारीत म्हटले आहे. त्यावरून चौघांविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल किरण गोरे हे करत आहेत.
त्यांनी गोळवाडी या शिवारामध्ये मी माझ्या वावरामध्ये 34 गट नंबर या क्षेत्रामध्ये किमान 1.5 एकर तुरीचं पीक केलं होतं, परंतु 2 ते 3 दिवसापूर्वी हे अचानक पीक चोरीला गेलं आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का या चोरावर तात्काळ अशी कारवाई करण्यात यावा आणि हे असे जे चोर आहे यांना कुठेतरी आळा घालण्याची गरज आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का लवकर लवकर या चोराला शोधून माझी भरपाई लवकर मिळावा अशी मी विनंती करतो.